नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पहा ड्रेसचा गळा किती सुंदर असा तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ मी किंवा हा ड्रेसचा गळा कशा पद्धतीने बनवलेला आहे ते मी अगदी सविस्तरपणे शिकवते. मापे कशी घ्यायची आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. ड्रेसचं फिनिशिंग पाहू शकता किती सुंदर आलेलं आहे. तर पहिल्यांदा हा गळा बनवायचा आहे, त्यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे, कॅनव्हासला फोल्ड केलेला आहे. आता रुंदी जी आहे ती पावणे तीन इंच घेतलेली आहे. आता उंची जी आहे ती अशी तिरक्या पद्धतीने सात इंच घेतलेली आहे. आता इथे सुद्धा पावणे तीन इंचाला खून केलेली आहे. इथून दीड इंचावरती खून केलेली आहे. त्यानंतर इथून सव्वा एक इंचावरती सॉरी एक इंचावरती खून केलेली आहे. इथून सुद्धा एक इंचावरती खून केलेली आहे. इथूनही पाऊण इंचावरती खून केलेली आहे. एक रेषा एक इंचापेक्षा कमी घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने आकार दिलेला आहे, म्हणजेच ह्या रेषा एकमेकाला जोडून अशा पद्धतीने आकार तयार होईल. आता बाहेरच्या साईडला दीड इंच घेऊ शकता किंवा सव्वा एक इंच घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही मार्क करून घेऊ शकता. जशा पद्धतीने तुम्हाला आकार हवा असेल त्या पद्धतीने, म्हणजेच जसा आकार आहे तशाही पद्धतीने घेतात, पण मी अगदी सिंपल पद्धतीने प्रत्येकांना जमेल अशा पद्धतीने शिकवत आहे. आता बाहेरचा आकार जो आहे तो कट करायचा आहे. इथे कॅनव्हासचा बाहेरचा आकार कट करायचा आहे, आतला सुद्धा आकार अशाच पद्धतीने कट करायचा आहे. आता पहा, हे हा जो आकार आहे तो कपड्यावरती ठेवून जो चिकटणारा भाग आहे त्याला खालच्या साईडला ठेवून आपण प्रेस करून घ्यायचा आहे. आता चकाकी जो भाग असतो तो कपड्याला लागून ठेवायचा आहे, म्हणजे तो चिटकला जातो. आता याच्यावरती इस्त्री करून घ्यायची आहे. आता इस्त्री करून साईडने सुद्धा मी टीप मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता मध्य जे आहे ते मध्याला मी रेष मारून घेतलेली आहे, याचा सुद्धा मध्य करायचा आहे. आता मध्याला मध्य अशा पद्धतीने जोडायचा आहे व एक टीप घ्यायची आहे मधून, म्हणजे तुमचं जे कापड आहे ते अजिबात हलणार नाही, टाचण्या लावण्याची सुद्धा आवश्यकता नाही. आता मध्यापर्यंत मी इथे आलेले आहे. आता टीप पुन्हा मी काढत आहे, धागा कट करत आहे इथे. आता साईडने जे आहे ते साईडने आपण जसा आकार आहे त्या पद्धतीने इथे टीप मारायची आहे. आता अंतर किती ठेवायचं आहे तर सांगते. अशा पद्धतीने एक पाय म्हणजेच अंतर आपलं राहील अशा पद्धतीने आकार घ्यायचा आहे. जिथे मी पॉइंट केलेला आहे तिथे आपण कोपरा जो आहे तो वळवायचा आहे, म्हणजे सुईचं टोक आत टाकून आपण इथे वळवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आकार आपला तयार होईल. आता जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही टीप मारून घ्यायची आहे इथे.
जिथे कोपरा येईल तिथे सुई खाली म्हणजेच टोक खाली सुईचं घेऊन पुन्हा कापड फक्त वळवायचं आहे, मग आपण पुढे जायचं आहे. अशा पद्धतीने सर्व टिप जे आहे ते मारून घ्यायचे आहे. आता एक थोडंसं अंतर ठेवून आपण इथे जे आहे ते कपडा कट करून घ्यायचा आहे. एक लाईन अंतर ठेवलात तरी तुम्हाला कात्र्या मारण्याची आवश्यकता नसते. थोडंसं अंतर इथे ठेवायचं आहे. जितकं जास्त अंतर ठेवाल तितकं फिनिशिंग चांगलं येणार नाही, त्यामुळे अंतर अगदी थोडंसं ठेवायचं आहे व बाकीचं कापड जे आहे ते कट करायचं आहे. धागा फक्त कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. धागा कट झाला तर तुम्हाला पुन्हा इथे टीप मारून घेण्याची आवश्यकता लागेल. तर धागा न कट करता आपण अशा पद्धतीने टीप मारायची आहेत. छोट्या छोट्या नॉच मारायचे आहेत इथे, जिथे कोपरा आहे तिथे कात्री मारायची आहे. आता पलटी करून घ्यायचं आहे. अगदी सुंदर फिनिशिंगचा असा गळा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. कोपरे जे आहेत ते तुम्हाला निघत नसतील तर सुईच्या टोकाने किंवा तुमच्याकडे दुसरं काहीतरी असेल त्याच्याने तुम्ही काढू शकता. पहा किती सुंदर असं फिनिशिंगयुक्त नेक तयार झालेला आहे. आता इथे थोडंसं प्रेस करून घ्यायचं. प्रेस करून घेतलात म्हणजे अगदी व्यवस्थित बसते. जर तुमच्याकडे स्टिक असेल म्हणजे चिटकवायचा गम असेल तर अशा पद्धतीने तुम्ही इथे लावून तुम्ही इथे फक्त टच करून घ्या, नंतर इथे हात शिलाई करायची आहे. तर मी इथे तुम्हाला फिनिशिंग दाखवण्यासाठी डायरेक्ट इथे फेविकॉल लावलेला आहे व तुम्हाला दाखवत आहे. पहा किती सुंदर गळा तयार झालेला आहे. तर असे नवनवीन जे गळे आहेत ते आपण आता शिकूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब.